सूत्र एकशे सदोतीस. तात चिन्मात्र रूपोसी न ते भिन्नमिदं जगत, अतः कस्य कथम कुत्र हेयोपादेय कल्पना. हे राजा, तू चैतन्य रूप आहेस, तुझं जग तुझ्याहून वेगळं नाही. तेव्हा उपयुक्त अनुपयुक्त अशा कल्पना कोणाबाबत, कुठे आणि कशासाठी? ह्या कल्पना चैतन्यरूप आत्म्याला लागू नसतात. नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी जनक राजाला त्याच्या चैतन्यरूप अस्तित्वाची आठवण करून देत आहेत. ते म्हणतात, हे राजा, तू आत्मस्वरूप आहेस, तूच चैतन्य आहेस. तू ह्या जगापासून आणि हे जग तुझ्यापासून भिन्न आहे का? नाही. ह्या चैतन्यातूनच हे जग, सृष्टी निर्माण झाली आहे. त्यामुळे हे चैतन्य तिच्यातही आहेच. त्यात श्रेष्ठ कनिष्ठ, उपयुक्त अनुपयुक्त असा भेद असू शकत नाही. मात्र अहंकार, विकार आणि द्वंद्वभावामुळे असा भेद निर्माण होऊ शकतो. परंतु आत्मज्ञानी माणसाच्या बाबतीत हे घडू शकत नाही, कारण त्याचा अहंकार, विकार, द्वंद्वभाव पूर्णतः लय पावलेला असतो. माणसाच्या शरीरातील हा अवयव उपयुक्त, हा अनुपयुक्त, हा हवा, हा नको, हा श्रेष्ठ, हा कनिष्ठ असा भेद करता येईल का? नाही. शरीर हे सर्वच अवयवांचं एकत्रित रूप आहे, अस्तित्व आहे. हे क्षर शरीर जर एकसंध एकरूप आहे तर ते चालवणारी चालक चैतन्य शक्ती भिन्न कशी असेल? त्यामुळे द्वैत भेद निर्माण करणाऱ्या कोणत्याही कल्पना तिला लागू नाहीत. ती अखंड अभेद आहे. हे राजा, तू तीच चैतन्य शक्ती आहेस. तू आणि तुझं जग भिन्न नाही. तुम्ही एकसंध अभेद आहात. सर्व आणि सर्वत्र व्याप्त चैतन्य शक्ती हेच तुझं खरं रूप आणि अस्तित्व आहे. याप्रमाणे सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी शिष्योत्तम राजा जनकाला उपदेश देत आहेत.